सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. sarika's_lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी आहे विजया एकादशी. एकादशीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आपल्या दैनंदिन जीवनात बरेचसे प्रश्न असतात जे पितृदोषामुळे निर्माण झालेले असतात. पितृदोष म्हणजे नेमकं काय? आपल्या कुटुंबात परिवारात कोणीतरी अपघाती, अकस्मात अपमृत्यू, जळून, पाण्यात पडून, सर्पदंशाने मृत्यू पावलेले असतात किंवा काही कारणाने पितरांना सद्गती मिळत नाही. अशा वेळी ती आत्मा भटकत असते, खूप त्रास सहन करत असते व त्या आत्म्याचे दोष त्या कुटुंबाला लागतात. बरेचदा हे पितर खूप त्रस्त असल्यामुळे ते त्यांचा स्वतःचा वंश संपवण्याचा प्रयत्न करतात व त्यांच्या कुटुंबातील लोकांना आशीर्वाद देत नाहीत व कुठलीच शुभकार्य होऊ देत नाही. यामुळे बरेचसे प्रश्न कुटुंबाला सामोरे जावे लागते. त्यात मुख्य म्हणजे संतती न होणे, विवाह न जमणे, जमलेले विवाह मोडणे, पती पत्नीमध्ये वाद होणे, घरात नित्य आजारपण, व्यवसायात आर्थिक तोटे इत्यादी. अशा वेळी पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला पंचमहायज्ञाची अगदी सोपी सेवा देतात. तेव्हा प्रत्येकाने पंचमहायज्ञ करणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला पितृदोषावरील शेवटचा उपाय म्हणजे भागवत. जो कोणी भागवत ग्रंथाचे पारायण करेल त्याच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार होईल, त्याच्या पितरांना सद्गती लाभेल व पितरांची मोठा आशीर्वाद व कुटुंबातील आशीर्वाद त्या कुटुंबाला प्राप्त होईल. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला आर्थिकदृष्ट्या भागवत करणे शक्य नसते. अशावेळी प्रत्यक्ष परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या सर्वांच्या हितासाठी संक्षिप्त भागवत आपल्या हातात दिले व संक्षिप्त भागवत वाचणाऱ्या प्रत्येकाला अगदी तेच पुण्य आहे जे भागवत वाचण्यात आहे. पूर्ण भागवत संक्षिप्त करणे ही ताकद आणि अधिकार फक्त आणि फक्त परब्रह्माच्या हातात असते आणि परमपूज्य गुरुमाऊली स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि म्हणून आपल्यासाठी हा भागवत ग्रंथ खुला केला आहे. तरी आपण सर्वांनी प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक एकादशीला भागवत पारायण अवश्य करावे व संपूर्ण पितृपंधरवाडा देखील आपण या पारायणाची अनुभूती नक्की घ्यावी. महिन्याला 2 याप्रमाणे वर्षातून 24 एकादशी येत असतात.
या एकादशी भगवान विष्णूंच्या कन्या आहेत. एकादशीच्या दिवशी प्रहरांची सेवा केली जाते, तसंच वीणावादन देखील सेवा केली जाते. प्रत्येक एकादशीला विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण आवश्यक करावे. तसेच प्रखर पितृदोष श्रीमद्भागवत ग्रंथसेवेने पूर्णपणे कमी होऊ शकतात हे वास्तव आहे. प्रखर दोषापुढे देवसुद्धा काही करू शकत नाही. पितरदोषांवर शेवटचा उपाय म्हणजे श्रीमद भागवत वाचन पारायण. प्रत्येक एकादशीला आपण आवर्जून हे पारायण वाचावे. पितरांच्या आशीर्वादाशिवाय कुठलीही ईश्वरीय सेवा किंवा स्वामी समर्थ सेवा फलद्रूप होऊ शकत नाही. पितर हे सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्यापुढे देवसुद्धा काही करू शकत नाही. त्यांचा कोप असेल किंवा ते संतुष्ट असतील तर श्री देवसुद्धा कितीही सेवा केली तरीही कृपा करू शकत नाहीत. म्हणून श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली सांगतात की दररोज आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम नित्यसेवा ग्रंथातील पितरांची सेवा करावी. जसं की पितर स्तोत्र व पितृसूक्त वाचन करावे. नंतर हातपाय धुवून मगच ईश्वरीय सेवा, देवपूजा, स्वामी सेवा करावी. सर्वप्रथम पितर, मग कुलस्वामिनी देवी, नंतर खंडोबा व मग स्वामी समर्थ महाराजांची सेवा असा सेवेचा क्रम लागतो. त्या पद्धतीने आपण सेवा करावी. श्री स्वामी गुरुमाऊली आपल्या हितगुजामध्ये नेहमीच सांगतात की रोज सकाळी आपण देवपूजे अगोदर पितरांची सेवा करून घराबाहेर पडलो तर सहसा सर्व कामे पूर्ण यशस्वी होतात. कुठूनही अपयश येत नाही. हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश येते. स्वामींच्या नित्यसेवेसारखा ही पितर सेवा आपल्या नित्याचा अखंड भाग असावा. पित्यांशी प्रेमाने संबंध निर्माण होतात. घरात शांती, समाधान, समृद्धी, आनंदी वातावरण राहते. नित्यसेवा या प्रासादिक ग्रंथात पितरांची सेवा रोज शास्त्रशुद्ध व अगदी सुलभ सुटसुटीत कशी करावी हे गुरुमाऊलींनी लिहून दिलेले आहे. दर एकादशीस या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे एक पारायण केले तर अघोर पितरांनाही मोक्षमुक्ती मिळते. त्यांना सद्गती मिळून त्यांचा फार फार मोठा आशीर्वाद आपल्याला मिळतो. ते प्रसन्न संतुष्ट होतात. केलेली स्वामी सेवा व इतर स्तोत्र मंत्र ग्रंथ सेवेचे फळ आपल्याला त्वरित मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किंवा नित्यसेवा ग्रंथातील पांडुरंगाच्या मंत्राचा पल्लव लावून जर आपण 700 श्लोकी ग्रंथाचे दर एकादशीला पारायण केले तर अनंत कोटी पटीने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्याला पुण्यही प्राप्त होते. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडीला पंचमहायज्ञ जर आपण केला तर तुम्हाला नारायण नागबली करण्याची गरज भासणार नाही.
तसेच स्त्रियांचे सासर आणि माहेर अशा दोन्ही घराण्याचे दोष घालवण्याचे सामर्थ्य भागवत ग्रंथामध्ये आहे. ज्यांना एकादशीच्या दिवशी श्रीमद संक्षिप्त भागवत पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी प्रत्येक एकादशीला दिवसभरामध्ये जमेल तेव्हा पांडुरंग मंत्र किमान एक माळ तरी जप करावा. तो मंत्र आहे श्री वत्स धारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षर. या मंत्राचा एक माळ अवश्य जप करा. अशा तुमच्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही प्रत्येक महिन्याच्या एकादशीला हे पारायण तुम्ही नक्की करा. तुमच्या अडचणींचे नक्कीच निवारण होईल, यात काही तीळमात्र शंका नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. sarika's lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.